आज जळगावमध्ये महाविकास आघाडीच्या रावेर आणि जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारांचे अर्ज भरण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीच्या वतीने जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले व शेवटी जाहीर सभा घेण्यात आली. या सभेमध्ये नरेंद्र मोदींच्या कार्यप्रणालीवर जोरदार हल्लाबोल करण्यात आला. जळगाव येथे महाविकास आघाडीच्या वतीने घेण्यात आलेल्या जाहीर सभेमध्ये जितेंद्र आव्हाड, जयंतराव पाटील, संजय राऊत यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संबोधित केले. यावेळी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला.
ते खासगी पत्रकारांना काय सांगतात की 2004 साली त्यांनी दिल्लीतल्या एका पत्रकाराला मुलाखत दिली. तो पत्रकार माझा अतिशय जवळचा मित्र आहे. तो म्हणाला, चहा पित असताना मला म्हणाले की शरद पवारांनी मला डावललं, 2004 साली मला मुख्यमंत्री होऊ नाही दिलं. का तुलाच का मुख्यमंत्री करायचं? का तुमच्यापेक्षा जास्त शिकलेले जयंत पाटील मुख्यमंत्री पदाला योग्य नाही आहेत? तुमच्यापेक्षा अनुभवी असलेले त्यावेळेस RR Patil योग्य नव्हते? मग तुम्हाला देऊन शरद पवार घराणेशाही चालवतात, लोकशाही मानत नाही, हे महाराष्ट्राला एक उदाहरण घालून द्यायचं होतं का? नाही. आमच्यासारख्या सर्वसामान्य मागासवर्गीयांच्या पोरांना इथपर्यंत आणण्याचं काम हे शरद पवार आहे. तुम्ही यांचा नियोजन खात्याचा अर्थसंकल्प मागच्या 15 वर्षाचा तपासून बघा. जेव्हा जेव्हा अर्थसंकल्पामध्ये आदिवासी खात्यासाठी, मागासवर्गीय खात्यासाठी, अल्पसंख्याक खात्यासाठी जो जो निधी दिला होता तो 6 महिन्यानंतर सगळा निधी इथे तिथे देऊन टाकायचे. हा प्रचंड जातीयवादी आणि मनुवाद्यांना साथ देणारा माणूस होता, हे पहिल्यापासून मी सांगत होतो. गावीत आहेत ना, गावीत, इथे एक आदिवासी मतदारसंघ आहे चोपडा. मला त्या आदिवासींना निरोप द्यायचा आहे की आदिवासींचा निधी हटवण्यात तर अजित पवारांचा कोणी हातच पकडू शकत नाही. तुमचा वेळ कमी आहे, पटापट आटपतो.
बोला साहेब, बोला.
त्या गावित साहेबांना निवडणुकीचा प्रचार सोडून मुंबईत यावं लागलं का? तर अजित पवारांनी आदिवासी समाजाचा निधीच रोखून धरला होता.
आता इथनं पुढे गेल्यावर धुळे नंदुरबार मध्ये मंत्री होते केसी पाडवी, त्यांचा तर कॅबिनेटमध्ये असा पाण उतारा करायचे की विचारता सोय नाही. आणि
या देशातल्या मुठभर श्रीमंतांच्या खिशात द्यायचं ही यांची भूमिका आहे. आज तुमच्या या जळगाव जिल्ह्यामध्ये दूध संघ कुणाच्या हातात आहे? बीजेपीच्या हातात आहे. दुधाला किंमत किती? 27 रुपये. 27 रुपये एवढ्या कमी दरात तुमचं दूध खरेदी करतात. माफ करा, 24 रुपये. तुमच्यावर मी माझा जादा भरोसा आहे, त्यामुळे तुम्ही म्हणता तर 24 रुपये. आमच्या भागात दुधाचा दर 34-35 रुपये, 10 रुपये तुम्हाला दुधाचा दर कमी, पण पेट्रोलचा दर आमच्या भागात आणि तुमच्या दर भागात सारखाच 105 रुपये. गॅसच्या सिलेंडरचा दर सारखाच 1200 रुपये, डिझेलचा दर सारखा 100 गाठायला आलाय. आणि आमच्या दुधाचा मात्र दर आमच्याकडून जे खरेदी करता त्यामध्ये आम्हाला दर कमी देता. सोयाबीनचा दर कमी, कपाशीचा दर कमी, केळाच्या निर्यातीत तुमचे अडथळे, कांद्याच्या निर्यातीत तुमचे अडथळे. भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची लूट करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने गेल्या 10 वर्षात केलेलं आहे. आणि म्हणून या देशातल्या जागोजागी शेतकऱ्यांची आंदोलनं झाली, ती चिरडून टाकण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा भाजपने केली. 5 रुपयाचं अनुदान या जिल्ह्यात पण आलं दुधासाठी.
मोदी नहीं आ रहा है. 4 जून नंतर या देशामध्ये इंडिया आघाडीतलं सरकार येते आहे आणि मग हे जे खोकेवाले आहेत त्यांच्या खोक्याचा हिशोब शांतपणे करू. आम्हाला जेलमध्ये टाकलं. ज्या जेलमध्ये आम्ही होतो ती जेल आता तुमच्यासाठी आहे. हा महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार. शेतकरी या देशामध्ये नरेंद्र मोदी वन वन फिरतात, ही गॅरंटी, ती गॅरंटी, ती गॅरंटी. अरे तुझ्या निवडून येण्याची गॅरंटी नाही, तू का आम्हाला गॅरंटी नाही? 4 जून नंतर तुम्ही पंतप्रधान राहील का नाही याची गॅरंटी नाहीये आणि तुम्ही आम्हाला गॅरंटी देताय. गेल्या 10 वर्षामध्ये आपण जी गॅरंटी दिली त्याचं काय झालं ते आधी सांगा. मगाशी वक्त्याने उल्लेख केला, 2 कोटी रोजगार प्रत्येक वर्षाला देणार होते. 2 कोटी. मला असं वाटतं आतापर्यंत या देशामध्ये 2 लाख सुद्धा रोजगार ते देऊ शकले नाहीत. उलट महाराष्ट्राचा वाट्याचा रोजगार ते गुजरातला पळवून घेऊन गेले.
गुजरातमध्ये नोकर भरती बंद आहे. सगळीकडे बेरोजगार असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, महिला असतील, विद्यार्थी असतील, या राज्यामध्ये, या देशामध्ये आज कोणी सुखी नाही आहे. आणि अशा अशा निर्घृण सरकारला आपल्याला परत निवडून द्यायचं नाही. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो. या महाराष्ट्रामध्ये बेमानी आणि गद्दारीला स्थान नाही. मगाशी सूर्याजी पिसाळ, खंडूजी खोपडांचा उल्लेख आव्हाड केला, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये 40 खंडोजी खोपडे आणि शिवसेनेमध्ये 40 सूर्याजी पिसाळ जे निर्माण झालेले आहेत, त्यांचा कडेलोट आपल्याला करावा लागेल आणि हा महाराष्ट्र आपल्याला पवित्र करावा लागेल.